जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. शिवभक्त नव्हते, ते अतिरेकी होते. ज्यांनी विशाळगडावर धुडगूस घातला त्या अतिरेक्यांनी हा धुडगूस घालायला नको होता आणि तिथल्या सभ्य सुजान शांतिप्रिय समाजाला जो त्रास दिला, जो वर्षानुवर्षे कित्येक हजारो लाखो वर्ष झाले विशाळगड बनण्याच्या पूर्वीपासून जो वर्ग तिथे राहत होता, ज्याच्यावर संपूर्ण जगात अन्याय केला जातो, त्या मुसलमानांना परत एकदा त्रास दिल्यामुळे इथले नृशंस क्रूर अतिरेकी मराठे यांना जास्तीत जास्त दंड देण्यात यावा, अशा पद्धतीची काहीशी भूमिका बऱ्याच लोकांची दिसून येत आहे विशाळगडाच्या आंदोलनाच्या संदर्भात. गादीचे वारसदार सुद्धा त्यामध्ये आहेत, त्यांच्यासाठी सुदैवाची आणि आपल्यासाठी अत्यंत दुर्दैवाची गोष्ट. गादी ही वारसाने येत असते का विचाराने येत असते, हा प्रश्न खूपदा सामान्य लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. अतिरेकी हा शब्द वापरण्यात आला. एक Muslim व्यक्ती शाहू महाराजांना विचारतोय की महाराज, त्या दिवशी विशाळगडावर आलेली लोक शिवभक्त होती की अतिरेकी? आणि महाराज फार डिटर्मिनेशन, फार निश्चयपूर्वक सांगतायत की ते अतिरेकी होते. अतिरेकी या शब्दाचा अर्थ काय होतो? अतिरेकी हा शब्द अतिरेक या शब्दापासून बनलेला आहे. अतिरेक, एक्स्ट्रीम, एक्स्ट्रीमिस्ट, अतिरेकी आणि एक्स्ट्रीम, एक्सेसिव्ह प्रमाणात, प्रमाणाच्या बाहेर एखादी गोष्ट जेव्हा होते तेव्हा त्याला अतिरेक असं म्हटलं जाते. आणि स्वतःचं मत, स्वतःचे विचार मांडण्याची ही जी एक्स्ट्रीम अतिरेकी पद्धत आहे ती अवलंबणाऱ्या लोकांना अतिरेकी म्हटलं जातं. मुळात विशाळगडावर जे झालं तो अतिरेक होता का, की तो संयमाचा फुटलेला बांध आहे, की तो दबलेल्या लोकांचा तो उठाव आहे, तो विद्रोह आहे दबलेल्या लोकांचा, दबलेल्या भावनांचा. आणि कुठल्या दबलेल्या भावना? 40हून अधिक गडकोटांवर, गडदुर्गांवर अतिक्रमण आहे. ज्या गडदुर्गांवर परवानगीशिवाय तुम्ही तिथला दगडही हलवू शकत नाही, ज्या गडदुर्गांवर, ज्या किल्ल्यांवर तुम्हाला साधी दुरुस्ती करण्यासाठी पुरातत्व विभागाला शेकडो अर्ज करावे लागतात, जिथे डागडुजी करता येत नाही, जिथे दुरुस्ती करता येत नाही, ज्या गडदुर्गांवर परंपरागत चालत आलेल्या पूजा बंद होतात, पूजा विधी ज्या गडदुर्गांवरचा नाकारला जातो, त्या गडकोटांवर, त्या गडदुर्गांवर बेमालूमपणे एखादी मजार उभी राहते, त्या मजारीच्या अवतीभोवती लोकवस्ती निर्माण होते, तिथे अतिक्रमण होते, तिथे land jihad सारखा प्रकार केला जातो.
त्यावेळी हे जे झोपलेलं पुरातत्व खातं आहे, ह्या जो झोपलेला पुरातत्व विभाग आहे, हे जे झोपलेलं प्रशासन आहे, त्या प्रशासनाला अर्ज विनंत्या करून करून थकलेल्या हिंदूंचा, थकलेल्या शिवभक्तांचा तो उद्रेक होता, तो उठाव होता. कायदेशीर प्रयत्न झाले नाहीत विशालगडाच्या अतिक्रमणासाठी. प्रतापगडाच्या अतिक्रमणासाठी ज्या पद्धतीने आंदोलन झाले, अहो ताई भोसले सारख्या व्यक्तींवर तिथे लाठीचार्ज करण्यात आला. फार दुर्दैवाची आणि लाजीरवाणी गोष्ट आहे की हिंदूंना विक्टीम कार्ड खेळता येत नाही, हिंदूंकडून विक्टीम कार्ड खेळल्या जात नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे ही की जो समाज सर्वात जास्त न्यूसन्स, सर्वात जास्त उपद्रव या देशामध्ये निर्माण करतोय, त्या समाजाला सर्वात जास्त विक्टिमाइज दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. किंबहुना तो यशस्वी प्रयत्न आहे. संपूर्ण जगात भारताची प्रतिमा अशा पद्धतीनं बनवण्यात ही लोक यशस्वी झाली आहेत की भारतामध्ये अल्पसंख्याक आणि दलितांवर सर्वाधिक अत्याचार केले जातात, सर्वाधिक अन्याय होतात. साधं एक उदाहरण आहे की कारंजा लाडमधला एका मोहल्ल्यातून हिंदूंनी पलायन केलं, तिथले हिंदू गायब झाले. कारंजा लाड तुम्ही बघा, विदर्भामध्ये तुम्ही गेलात, कारंजा लाड नावाचं शहर आहे, त्या शहरातल्या एका मोहल्ल्यातून संपूर्ण हिंदूंनी पलायन केलं, तिथे हिंदूंची घरच नाहीत. छोटीशी सुद्धा बातमी कुठे आली नाही, सुदर्शन न्यूजने ती बातमी कव्हर केली. अशा पद्धतीच्या बातम्यांना प्रपोगंडा सांगितलं जातं. लाजीरवाणी बाब आहे की सगळ्या जगाला माहिती आहे की काश्मीरी हिंदूंचं पलायन कसं झालं. ताराने गळे आवळून लहान लहान मुलांना मारून टाकलं, टँकर फिरायचे पाण्याचे रक्ताचा सडा धुण्यासाठी, लोकांच्या दोन भुवयांच्या मध्यभागी खिळे ठोकून महिलांवर बलात्कार करून आरीने चिरून तिथे हिंदूंच्या हत्या करण्यात आल्या. तरी सुद्धा आमच्यातले काही भडवे म्हणतात की हा प्रपोगंडा आहे. एवढी लाजीरवाणी गोष्ट आहे या देशामध्ये हिंदूंची. हिंदूंसारखा नालायक या जगामध्ये घटक निर्माण झाला नाही, समाज निर्माण झाला नाही. स्वतःवर झालेल्या अन्यायाचे सुद्धा दाखले मागणारा हा समाज आहे, कारण की या समाजाला कधीच विक्टीम कार्ड खेळता आलं नाही. एक प्रसंग सांगतो खराखुरा. मराठवाड्यामध्ये एक मोठं शहर आहे, त्या शहराचं नाव घेतलं तर सगळ्या लोकांना ती घटना आठवून जाईल, मला कोणाला बदनाम करायचं नाहीये, पण त्या शहरामध्ये एक बलात्कार झाला होता 11 वर्षाच्या मुलीचा. ती हिंदूची मुलगी होती. तिच्या भावाचं सांत्वन करण्यासाठी तिथे काही हिंदुत्ववादी पोहोचले आणि आम्ही तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, तू घाबरू नको, पोलीस तुला कुठल्याही पद्धतीचं सहकार्य करत नसतील तर. हा तिथं म्हणतोय की तुम्ही याला जातीय रंग देऊ नका, तुम्ही याला धार्मिक रंग देऊ नका, माझं मी बघून घेईन. अशा पद्धतीचे भावाच्या नावावर दल्ले भडवे सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली या समाजामध्ये निपजत असताना या भडव्यांच्या मदतीला स्वतः ईश्वरही येऊ शकत नाही.
काय लायकी आहे आपली हे तिथं दिसून आलेलं आहे. गडकोट गडदुर्ग हे अतिक्रमण करण्याची जागा आहे का? ही राहायला जाण्याची जागा आहे का? जर का गडकोटावर अतिक्रमण झालं, जर का ह्या लोकांची शांतिप्रिय जमात तिथे वाढली तर काय होतं? याचं उदाहरण नळदुर्ग सारखे किल्ले आहेत, तिथे छत्रपती शिवाजी महाराज की जय सुद्धा तुम्ही म्हणू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथे लोकांनी राहायला जावं, तिथे बली देण्यात यावा, तिथे कुर्बानी देण्यात यावी, त्या गडकोटांचं विद्रुपीकरण करण्यात यावं, यासाठी गडकोटांची निर्मिती केली होती का? अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक निर्माण होत नाही म्हणून प्रश्न विचारणारे या ठिकाणी या 43 ते 41 ते 43 गडकोटांवर असलेल्या अतिक्रमणाच्या बाबतीत गप्प का असतात? तुमच्या मायचे नवरे जाऊन राहत आहेत का तिथे? इतकी दुर्दैवाची गोष्ट आहे की आजपर्यंत एवढ्या दंगलींमध्ये ज्याही झाल्या, ज्या की वृत्तपत्रांनी बातम्यांनी कव्हर केल्या नाही, त्यामध्ये हिंदूंवर अनन्वित अत्याचार झाले, हिंदूंचा अनन्वित छळ झाला. आजपर्यंत लव जिहाद सारख्या प्रकरणामध्ये मेलेल्या मुलींची यादी जर का आपण काढली तर त्याची संख्या प्रचंड आहे, तरी सुद्धा शासन दप्तरी ह्या गोष्टीला मान्यता नाही की लव जिहाद सारखा प्रकार असतो. न्यायालयामध्ये सुद्धा या गोष्टीला मान्यता नाही. पण तेच न्यायालय एका अब्दुल्ला, एका 6 वर्षाच्या मुलीच्या बलात्कारासाठी त्याची फाशीची शिक्षा रद्द करतो, कारण की every saint has a past and sinner has a future, म्हणून तो 5 टाइमचा नमाजी आहे म्हणून त्याला त्याची फाशीची शिक्षा रद्द केल्या जाते. एका मुलीवर बलात्कार करणाऱ्या आरोपीला शिलाई मशीन देऊन, तो फक्त अल्पवयीन आहे, म्हणजे अल्पवयीन म्हणजे की 14-15 वर्षाचा नव्हता तो, फक्त कायद्यानुसार तो अल्पवयीन होता, थोडे काहीतरी महिने त्याला बाकी होते म्हणून त्याला शिलाई मशीन देऊन त्याला गौरवान्वित केल्या जातं, त्याला दिलं जातं, सोक्ष मोक्ष बाबा तू कर, तुझा उपजीविका चालव. त्या न्यायालयाकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. हेच मोठं हास्यास्पद गोष्ट आहे की ते न्यायालय प्रशासनाने तिथे ढवळाढवळ केली आणि तिथे कुर्बानीला जेव्हा मज्जाव केला तेव्हा त्या न्यायाधीशाने ताशेरे ओढले की आम्ही निर्णय देण्यावर तुम्ही सांगणारे कोण की तिथे कुर्बानी होऊ देऊ नका. मी न्यायालयांना असा प्रश्न विचारतो की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडकोटांचं संरक्षण केलं, ते जिंकले, ते मिळवले, ते बांधले, त्यातले काही बांधले, ज्या मराठ्यांची अस्मिता त्या गडकोटांसोबत जोडलेली आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आजही तुम्ही ज्या व्यवस्थेमध्ये बसून तुम्ही खरडे घासताय त्या अस्मितेवर तिथे घाला घालण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? लोकांच्या भावनांसोबत खेळ करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? इतिहासाचं ज्ञान, आपल्याला धर्माचं ज्ञान, कुठेही कुठल्याही पद्धतीने इतिहास आणि धर्मावर निर्णय देताना हा विचार त्या न्यायपालिकेमध्ये का केला जात नाही? कुठलाही ऐतिहासिक विषयावर तुम्ही या न्यायालयाचे निर्णय बघा किंवा धार्मिक विषयावर या न्यायालयाचे निर्णय बघा, कुठल्या इतिहासाचार्यांना आणि कुठल्या धर्मपंडितांना बसून यांनी हे निर्णय दिलेले असतात याची सुद्धा शहानिशा व्हायला हवी. पण दुर्दैवाने यांच्यावर काही नाही आहे, यांच्यावरती आपण कुठे दाद मागू शकत नाही, यांच्यावरती आपण कुठे जाऊ शकत नाही. सुप्रीम कोर्ट आणि संपलं, त्याच्या पुढे विषय संपला.
जे आज जी न्यायव्यवस्था एक निर्णय देतं की हे व्यक्ती ठरवणार की तो स्त्री आहे का पुरुष आहे, हा निर्णय आहे आपल्या न्यायपालिकेचा, हा न्यायालयाचा निर्णय आहे की त्याला जेंडर फ्लुइडिटी म्हणून अलीकडे आलेला निर्णय की ते मी ठरवायचं की मी पुरुष आहे का मी स्त्री आहे का मी, हे मी ठरवायचं, हे निसर्गता ठरणार नाही. आणि हा निर्णय झाल्यानंतर एखादा पुरुष जर का स्त्रीच्या मुतारीत घुसला आणि त्याला पकडलं, त्याला चोपलं लोकांनी, त्यांना पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार केली की मी स्त्री आहे हे मी ठरवलंय आणि मी तिकडे गेलोय, आता तुम्हाला काय करायचं? किती सारे हजारो प्रश्न. ऑलिम्पिकमध्ये एखाद्या पुरुषांना स्त्रीच्या वर्गामध्ये जर का जाऊन भाग घेतला, मी स्त्री आहे, तर चालणार आहे का? निसर्गतः जो भेद निर्माण झालेला आहे तो भेदही खोडून काढणारी ही आमची न्यायपालिका आहे. फार आनंदी आनंद आहे सगळीकडे. फेमिनिझम, वोकिझम, अमकइझम, ढमकइझम हे करता करता तुम्ही त्या गडकोटांची, संस्कृतीची, धर्माची, परंपरेची वाट लावून टाका सगळ्या. याच्या विरोधात बोलणारा मागास समजला जातो, बुरसटलेल्या विचारांचा समजला जातो. जो निसर्गाशी, प्रकृतीशी जुळणाऱ्या, प्रकृतीशी मिळतं जुळतं घेणाऱ्या, जो संस्कृतीशी किंवा ज्याला म्हणू आपण की जे खूप प्रॅक्टिकल आणि नॅचरल गोष्टी आहेत, खूपच प्राकृतिक गोष्टी आहेत, अशा गोष्टी बोलण्याचा सुद्धा अधिकार आमच्याकडून हिरावून घेण्याचा प्रयत्न करणारी ही न्यायपालिका. ती न्यायपालिका निर्णय देते आहे की आता गडकोटांवर कोणी राहायचं. तुम्ही एक काम करा ना, त्याला पिकनिक स्पॉटच घोषित करून टाका ना. सर्व गडकोटांवर अतिक्रमण होत आहे आणि ते प्रशासकीय अतिक्रमण सुद्धा आहे. कुठे कुठे रिसॉर्ट बांधले जात आहेत, कुठे कुठे त्या आजूबाजूला तिथे हॉटेल्स बांधले जात आहेत, कुठे काय होतंय, कुठे काय होतंय. आता फक्त तिथं बारबाला नेऊन नाचवायचा प्रकार तेवढा बाकी राहिलेला आहे. अरे निदान सौंदर्याच्या दृष्टीनं तरी या गोष्टीचा विचार झाला पाहिजे की तिथे घाण होता कामा नये, तिथे दुर्गंधी होता कामा नये, तिथे विद्रुपीकरण होता कामा नये, तिथे पर्यटनही जरी म्हटलं तरी चांगल्या पद्धतीने लोक तिथे जाऊ शकले पाहिजे, आपला इतिहास अनुभवू शकले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, मावळे, मराठे, स्वराज्य ह्या गोष्टी काय होते? अरे ज्या पद्धतीने परदेशामध्ये त्यांच्या मॉन्युमेंट्सचं, त्यांच्या वास्तूंचं ज्या पद्धतीने रिस्टोरेशन केलं जातं, ज्या पद्धतीने जतन केलं जातं, ज्या पद्धतीने सांभाळ केला जातो, त्या पद्धतीचा सांभाळ महाराष्ट्रामध्ये व्हावा एवढी काय त्या शिवभक्तांची अपेक्षा आहे. त्या अपेक्षा पूर्ण म्हणजे पूर्ण होत नाहीत हे दिसल्यानंतर त्यांचा झालेला तो उद्रेक आहे, जो की खूप सहज आणि नैसर्गिक आहे. ते जाऊन जर का त्या शिवभक्तांना अतिरेकी म्हटलं जात असेल तर अतिरेक नेमकं कोण करतंय? गडकोट हे राहायला जायसाठी असतात का? तिथे घरं बांधायची असतात का? तिथे रावट्या उभारायची असतात का? तिथे मशीद उभी करायची असते का? कुठल्या गडकोटावर हिंदूंनी अतिक्रमण केलं आतापर्यंत? कुठे हिंदू जाऊन राहायला लागले तिथे, असं तुम्ही दाखवा बरं मला. या गडकोटांवर सगळी सगळी घाण करणारे कोण आहेत? हे सेक्युलर, हे अमकेवादी, हे धमकेवादी, हे ओकिस्ट, काही काही तर संविधानवादी, हा तुझा दृष्टिकोन आहे, माझा दृष्टिकोन आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं, एक व्हिडिओ मी बघितला, शर्ट काढून चालतोय पठ्ठे तिथे, त्याला काही लोकांनी टोकलं, अरे इथं आई बहिणी सुद्धा आहेत गडकोटावर, तू असं उघडा नागडा फिरू नको, हा तुझा दृष्टिकोन आहे, मला संविधानाने ते करा. अरे त्याच्या ढुंगणार पोकळ बांबूचे फटके मारा, कुठे कसं वागायचं, कसं राहायचं, कुठे कसं जायचं, कशा प्रमाणात जायचं. अरे जी लोक इथे चेहऱ्याला रंग लावून अभिनय करतायत आणि अभिनय करता करता स्वतःला छत्रपती शिवाजी महाराज समजायला लागलेले आहेत, ते अमोल कोल्हे सुद्धा जर का गडाकोटांवर जाऊन प्रणय दृश्य चित्रित करत असतील, रोमॅन्टिक सॉन्ग करत असतील, आणि जे गादीचे वारसदार आहेत ते सुद्धा चेहऱ्याला रंग लावलेले नवे नेते आणि चेहऱ्याला रंग लावलेले अभिनेते, या दोघांमध्येही काही विशेष फरक नाहीये. आज छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरचे ते तिथे जाऊन आज विशालगडाच्या बाबतीत आपल्या बाजूने भांडले, आदर आहे, सन्मान आहे, आनंद आहे. उद्या चालून त्यांची भूमिका बदलेल की नाही हे मी सांगू शकत नाही आणि त्यांची भूमिका बदलेल यामध्ये काही दुमत नाही. आजपर्यंत संभाजीराजे ते जे आहेत कोल्हापूरचे, त्यांचं कुठलंही मत आजपर्यंत ठाम राहिलेलं नाही. मी आजपर्यंत त्यांना बघतोय, मी बरेच त्यांची भाषणं ऐकलेली आहेत, त्यांचे मी प्रत्यक्ष भाषणांमध्ये सुद्धा होतो. त्यामुळे आजपर्यंत ते कुठल्याही एका मतावर ठाम राहिलेले नाही, डावे उजवे नाही, ते इकडचे नाही तिकडचे, ते त्यांच्या मताचे आहेत. त्यामुळे कोण्याही नेत्या अभिनेत्यावर अवलंबून न राहिलेले हे स्वयंस्फूर्तीने तिथे गेलेले शिवभक्त हे खरेखुरे शिवभक्त आहेत, कुठल्याही नेत्या अभिनेत्याच्या मागं न जाणारे. त्यामुळे या शिवभक्तांचा हा अपमान आहे, त्यांना अतिरेकी वगैरे म्हणणे, आणि हा अपमान महाराष्ट्र खपवून घेणार नाही, हे मी इथं नमूद करू इच्छितो. आणि वारसदार असलाच तर तो विचारांचा असतो. आम्ही छत्रपतींचे खरे वारसदार आहोत, आम्ही छत्रपती शिवरायांच्या त्या विचारांचे खरे वारसदार आहोत. हे गादीवर किंवा वंशपरंपरेनं किंवा असे तर कोणीही जन्माला येईल आणि कोणीही कुठल्याही विचाराचं असू शकतं, त्यामुळे विचारांवर नियंत्रण नाहीये. ते रक्तातून, संतांचे आप्त ते नवती संत, जगद्गुरु तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे विचारांचे वारसदारांची, खऱ्या वारसदारांची, छत्रपतींच्या खऱ्या त्या विचारांच्या वारसदारांची आज आवश्यकता आहे. आणि ते विचारांचे वारसदार तिथे विशालगडावर होते आणि त्यांनी त्यांचं काम चोख बजावलेलं आहे. अपेक्षा आहे की याचप्रमाणे प्रत्येक गडकोटावरचं प्रत्येक अतिक्रमण महाराष्ट्रातलं हटवलं जाईल. धर्म सोहळा, पावित्र्य सोहळा, मांगल्य सोहळा, पण सौंदर्य म्हणून, इतिहास म्हणून तरी त्या वास्तूंकडे बघितलं जाईल आणि तिथलं सगळ्या गोष्टी, त्यांचं ऐतिहासिक महात्म्य आणि ऐतिहासिक महत्त्व जपलं जाईल अशी मी अपेक्षा करतो. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.